मित्रांनो, आयसीसीने 2026च्या T20 विश्वचषकाचे अधिकृत वेळापत्रक जाहीर केले आहे. 7 फेब्रुवारी 2025 पासून T20 विश्वचषक 2026चा थरार रंगणार असून 8 मार्च 2026 पर्यंत ही स्पर्धा खेळवण्यात येईल. भारत आणि श्रीलंका यंदाच्या विश्वचषकाचे आयोजन करणार आहे. T20 विश्वचषक 2026च्या स्पर्धेत 30 दिवसांत 55 सामने खेळवण्यात येणार असून 20 संघ निश्चित करण्यात आले आहे. तर आज भारतीय संघाचे सामने कधी आणि कोणाविरुद्ध खेळले जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आजच T20 विश्वकपसाठी भारतीय संघाची निवड होणार आहे. सूर्यकुमारच्या नेतृत्वात कोणकोणत्या खेळाडूंना संधी भेटते ते पाहणं महत्वाचे ठरणार आहे. टीम इंडियाचा पहिला सामना 7 फेब्रुवारीला USA विरुद्ध मुंबईच्या मैदानावर खेळवला जाणार आहे. त्यानंतर भारताचा दुसरा सामना 12 फेब्रुवारीला दिल्ली येथील मैदानावर नामिबिया विरुद्ध खेळला जाणार आहे. तिसरा सामना कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध श्रीलंकेच्या कोलंबो येथील मैदानावर 15 फेब्रुवारीला होणार आहे. त्यानंतर साखळी फेरीतील शेवटचा सामना नेदरलँड विरुद्ध 18 फेब्रुवारीला गुजरातच्या अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. भारताचे सर्व सामने संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. चाहत्यांना सामने जिओ हॉटस्टार तसेच स्टार स्पोर्ट्सच्या चॅनल्सवर लाईव्ह पाहता येणार आहे. मित्रांनो, तुम्ही पण T20 विश्वचषकाची आतुरतेने वाट पाहत का, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.